नमस्कार. महाराष्ट्र सुरक्षा महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघ, पुणे जिल्हा सचिव तुकाराम कुंभार. येत्या मंगळवारी दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संगमवाडी, कामगार उपायुक्त संगमवाडी येथे संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार आहे. तरी पुणे जिल्ह्यातील सर्व सुरक्षा रक्षकांनी, सभासद, सदस्य, पदाधिकारी यांनी ठीक सकाळी अकरा वाजता संगमवाडी येथे हजर राहावे ही नम्र विनंती. आणि आपल्या न्याय आणि हक्कासाठी आणि आपल्या मागण्यासाठी सर्व सुरक्षा महापरिषदमधील सर्व सुरक्षा रक्षकांनी आणि इतर सर्व सुरक्षकांनी कुठल्याही संघटनेच्या दबावाला बळी न पडता प्रचंड बहुमताने हजर राहा ही विनंती. I want justice, I want justice, I want justice. मला न्याय मिळालाच पाहिजे, मला न्याय मिळालाच पाहिजे, मला न्याय मिळालाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.